नमस्कार, लोक नाईन न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. येवल्या तालुक्यात अंदरसूल येथे ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय येवला नीता दिदी यांच्या माध्यमातून महाशिवरात्रीच्या निमित्ताने भव्य असे मंगलमय यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शिवलिंगाचे पूजन करण्यात आले. तसेच उभेउभ बनवलेला शंकर पार्वती मातेचा देखावा आकर्षणाचा विषय ठरला. या मंगलमय यात्रेमध्ये राधिका इंग्लिश मीडियम स्कूल अंदरसूल शाळेचे सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित होते. अंदरसूल येथील भक्तगण पांढरे वस्त्र परिधान करून, महिलांनी डोक्यावर कलश घेऊन या यात्रेमध्ये आपली उपस्थिती दर्शविली. शिव पार्वती मातेची महती विशद करत मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज महाशिवरात्रीनिमित्त मंगल कलश यात्रेचं आयोजन करण्यात आले. त्यामध्ये आज अंदरसूल शहरातील विठ्ठल मंदिर येथे सत्संग प्रवचनाचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर सन्माननीय दिदी ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय येवला यांच्या वतीने सत्संग श्रवणाचा कार्यक्रम, प्रवचनाचा कार्यक्रम झाला. राधिका स्कूलचे विद्यार्थ्यांनी त्याचा सहभाग घेतला आणि माता भगिनींनी कलश यात्रेत सहभाग सहभागी होऊन महाशिवरात्रीच्या उत्सवाचा कार्यक्रम घेतला.
आपल्या अंदरसूल नगरीमध्ये ही शिवबाबांची रॅली आज सुरू होत आहे. तरी अंदरसूल वासियांना बाबांच्या क सगळ्या परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना ओम नमः शिवाय. अ, या ब्रह्मकुमारी अ, विश्वविद्यालय येवला यांच्या वतीने आयोजित मंगल कलश रॅलीमध्ये राधिका इंग्लिश मीडियमच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि अ, परमपिता अ, शिवाचा अ, हा जो एक महाशिवरात्रीचा कार्यक्रम आहे, तर यामध्ये सहभागी होताना आमच्या विद्यार्थ्यांना आणि आम्हाला अतिशय आनंद होत आहे. अ, अ, राधिका इंग्लिश मीडियमच्या वतीने असेच कार्यक्रम नियमितपणे होत असतात आणि अशा सामाजिक कार्यक्रमात आम्ही हिरिरीने सहभाग घेत असतो. दिदींनी आम्हाला यामध्ये सहभाग करून घेतला, त्याबद्दल दिदींचे मी हार्दिक आभार मानतो आणि ह्या रॅलीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ओम शांती. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने आम्ही ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने आज अंदरसूलमध्ये एक शिव परमात्म्याच्या यादगार महाशिव महा देवाची शिवलिंग अर्थात महादेवाची पिंड आणि चैतन्य शंकर पार्वतीचा देखावा या ठिकाणी सादर केला आहे झाकीच्या रूपाने. आणि ही मिरवणूक अ, विठ्ठल मंदिर पासून निघून अ, आपल्या कमानी पर पासून पुन्हा बालाजी मंदिर आणि बालाजी मंदिरापासून जाधव डॉक्टरांपासून पुन्हा हिचा समारोप आपण विठ्ठल मंदिरात करणार आहोत. एकतेचा संदेश देणारी ही रॅली आहे. परमात्मा संदेश, शिव संदेश देण्यासाठी आम्ही सगळे ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी भगिनी आज आपल्या अंदरसूल पुण्यनगरीत आलेलो आहोत. आमच्यासोबत छोटे छोटे बालगोपाळ, राधिका इंग्लिश मीडियम स्कूल देखील जॉईन झालेला आहे. मी आपल्या सर्वांचे, ग्रामस्थांचे आभार मानते आणि ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात या रॅलीचं स्वागत होत आहे आणि परमात्मा संदेश जनजनापर्यंत पोहोचवत आहोत. ओम शांती.